हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप थंडी पडलेली आहे आणि आता आपण बनवूया पालक आणि शापूची भाजी. तर गावठी भाजी आहे ही, एक शापूची जोडी आहे आणि ही एक पालकची जोडी आहे. तर आपण त्याची मिक्स भाजी बनवणार आहे आणि शापू आणि पालक मिक्स बनवल्याने खूप छान भाजी होते याची आणि मुलं पण आवडीने खातात शापू आणि पालक मिक्स, आणि हिरव्या भाज्या पण पोटात जातात. तर चला तर आता मी सर्व भाजी निवडून आणि एकत्र चिरून घेणार आहे. तर चला बघूया.
तर आपली भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे आणि चिरून पण झालेली आहे. आत्ता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवणार आहोत भाजी बनवण्यासाठी. तर आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये धुतलेली आहे कढई, त्यामुळे पाणी असल्यामुळे ती सुकत आहे. आता आपण ही भाजी बनवणार आहोत. ही भाजी खूप छान लागते, शापू आणि पालक. तर आता आपली कढई गरम झालेली आहे, आपण त्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तर दोन पळी तेल घालणार आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल तापल्यानंतर दोन ते तीन ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालणार आहेत. हिरव्या भाजीमध्ये लसणाची फोडणी दिल्यावर भाजी खूप छान लागते. तर ठेचलेलं लसूण लसूण थोडं लालसर झाल्याच्यानंतर आपण त्यामध्ये कांदा आणि हिरवी मिरची घालणार आहोत. तर लसूण फ्राय करून घेऊया छानपैकी. तर आता आपण त्यामध्ये कांदा आणि हिरवी मिरची चिरलेली घालून घेऊया. आणि आता छानपैकी आपण त्याला परतून घेणार आहोत. कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतणार आहोत. कांदा परतायला थोडा वेळ लागतो. तर अशा प्रकारे आता अर्धवट कांदा परतलेला आहे, तरी पण अजून एखाद मिनिट परतणार आहोत. तर आपला कांदा पण परतत आलेला आहे. त्यामध्ये आपण आता थोडीशी कलरसाठी हळद घालणार आहोत, पाव चमचा.
गॅस कमी करूया, नाहीतर हळद करपेल. त्यामध्ये आपण आता पाव चमचा हळद घातलेली आहे आणि आता हळद पण आपण छानपैकी परतून घेऊया तेलामध्ये, म्हणजे तिचा कच्चेपणा निघून जाईल. आता हळद व्यवस्थित परतून झालेली आहे, तर आपण त्यामध्ये चिरलेली भाजी घालणार आहोत. तर ही भाजी छानपैकी चिरून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आता आपण भाजी घातलेली आहे आणि आता आपण फास्ट गॅसवरती भाजी छानपैकी परतून घेणार आहोत. व्यवस्थित एक दोन मिनटं अगोदर परतूनच घ्यायची आहे. यामध्ये शेंगदाण्याचा कूट किंवा मुगाची डाळ घातली तरी पण बा चालते, पण आम्हाला नाही आवडत, त्यामुळे आम्ही नाही घातलेली. अशी पण भाजी खूप छान लागते. तर छानपैकी आपली भाजी परतत आहे. पालक असल्यामुळे भाजीला खूप पाणी सुटतं. सगळीकडनं व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता ही एवढी भाजी आहे तर ती भाजी शिजल्यानंतर खूप कमी होणार आहे, त्यामुळे आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि आता आपण मीठ घालून पण आपण छानपैकी परतून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर परत भाजीला पाणी सुटायला लागलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी बनत आहे. तर आता भाजी कमी कमी होत चाललेली आहे. तर आता आपण त्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवरती पाच मिनटं शिजवून घेणार आहोत. पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण खोलून बघूया. भाजीला बघा किती पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला हे पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे फास्ट गॅस करून. भाजी बघा किती कमी झालेली आहे. तर अशा प्रकारे भाजी बनत आहे. भाजीला खूप रस्सा सुटलेला आहे. आता आपल्याला हा रस्सा पूर्ण आटवून घ्यायचा आहे. तर भाजी आपली सुकी होत आलेली आहे, तरी पण थोडंसं पाणी आहे त्यामध्ये. भाजी बघा कितकुशी झाली आहे. ही मी पंचवीस रुपयाची शापूची जोडी आणि पंचवीस रुपयाची पालकची जोडी आणलेली होती आणि आता ही फक्त दोनच माणसा माणसांना पुरेल इतकीच भाजी आहे.
तर अशा प्रकारे आपली भाजी शिजून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर आता आपली भाजी शिजलेली आहे, तर या जेवायला.